पुण्यात दिवाळीच्या सणासुदीत अन्न व औषध प्रशासनाने मोठ्या प्रमाणावर भेसळयुक्त मिठाई फराळाचे साठे उघड केले आहे. प्रशासनाच्या अहवालानुसार या सणाच्या काळात लाखो रुपयांच्या भेसळयुक्त पदार्थ जप्त करण्यात आले आहेत. बाजारपेठेत तपासणीसाठी पाठवलेल्या चार हजारहून अधिक नमुन्यांपैकी अनेकात नियमांचे उल्लंघन आढळले आहे. यापूर्वी गणेशोत्सवातही अशाच प्रकारचे लाखो रुपयांचे भेसळयुक्त पदार्थ जप्त करण्यात आले होते. अन्न व औषध प्रशासनाचे नियम स्पष्ट आहेत. प्रत्येक खाद्यपदार्थावर भारतीय अन्न सुरक्षा आणि मानक प्राधिकरणाचा परवाना नंबर, उत्पादनाची तारीख आणि मुदत असणे आवश्यक आहे. कृत्रिम रंग, स्वाद किंवा रासायनिक भेसळ वापरण्यावर पूर्णपणे बंदी घालण्यात आली आहे. दोषी आढळल्यास तत्काळ साठा जप्त करून कडक कारवाई केली जाते. अशीच कारवाई पुण्यामध्ये एफडीएने केलेली आहे. सणाच्या आनंदात खरेदीदारांनीही काही महत्त्वाच्या बाबी नक्की तपासाव्या. उत्पादनावर परवाना नंबर आणि मुदत पाहाव्या. पॅकेजिंग सीलबंद आणि सुरक्षित आहे का नाही ते देखील तपासावे आणि अप्राकृतिक रंग, गंध किंवा अतिगोड पदार्थ खाणे टाळावे आणि विकत घेणे देखील टाळावे. सणाचा आनंद सुरक्षित आणि आरोग्यपूर्ण ठेवणे आपल्या सर्वांचे कर्तव्य आहे. सणासुदीत नागरिकांनी केवळ स्वाद नाही तर सुरक्षिततेवरही लक्ष द्यावे. भेसळयुक्त पदार्थांवर कठोर कारवाई करून आम्ही सुरक्षित खाद्य संस्कृती राखत आहोत, असे अन्न व औषध प्रशासन विभागाचे म्हणणे आहे. या गोष्टीवर तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंटच्या माध्यमातून सांगायला विसरू नका आणि एफडीए ने दिलेल्या गाईडलाईनचं काटेकोरपणे पालन करावे. अशाच विविध अपडेटसाठी पाहत राहा NewsDotz.